Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक. महिलेच्या घरात घुसून जीवे ठार मारण्याची धमकी देत सोने रोख रक्कम चोरी करणारा आरोपी जेरबंद. 23 मे रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास देवळाली कॅम्प नाशिक येथील कारगिल इन्क्लेव्ह बिल्डिंगमधील तिसऱ्या मजल्यावर अज्ञात आरोपीने फिर्यादी यांच्या घरात पाण्याचा प्रेशर चेक करण्याच्या पाहण्याने प्रवेश करून लहान मुलासह महिलेस मारण्याची धमकी देत रोख रक्कम व सोने घेऊन फरार झाला. संबंधित महिलेने देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने आरोपीचा शोध सुरू केला. पथकाने गुप्त माहितीच्या आधारे शोध घेतला असता ही चोरी सुशील अनिल ठाकूर यांनी केली असल्याची व सध्या तो राका कॉलनी परिसरात फिरत आहे अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पथकाने सापळा रचून सुशील अनिल ठाकूर यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता रोख रक्कम, मोबाईल फोन असा एकूण 1,36,700 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. त्या सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने वरील गुन्ह्याची कबुली देऊन सदर गुन्ह्यातील बळजबरी चोरी केलेले सोने हे नाशिक रोड येथील एका सोनारास विकले. त्या सोनाराकडून सोन्याचे दागिने, सोन्याची लगड व चांदीचे पैजण असा एकूण 3,18,000 रुपये किमतीचा व सोने चांदी हस्तगत करण्यात आले. वरील गुन्ह्यात एकूण 4,54,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्यांना जप्त मुद्देमालासह देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास देवळाली कॅम्प पोलीस ठाणे करीत आहेत. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामण भोये, चेतन श्रीवंत, सुदाम सांगडे, प्रशांत मरकड, प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, विशाल काठे, उत्तम पवार, राजेश कोळी, रोहिदास लिलके, रवींद्र आढाव, विशाल देवरे, नितीन जगताप, राहुल पालखेडे, अप्पा पानवड, जोगेश्वर बोरसे, समाधान पवार, हेमंत तोडकर, मुक्तार पठाण, गुलाब सोनार, सुधीर खैरनार या पथकाने ही कामगिरी संयुक्तरित्या केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.